डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा आज वाढदिवस आहे. ते एक आदर्श शिक्षक, विद्वान आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होऊन गेलेले. त्यांचे शिक्षणातील प्रेमामुळे आजचा दिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. शिक्षक दिन हा आपल्या देशाचा भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. आपल्या जीवनातील शिक्षकांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षक आपल्या जीवनाला एक वेगळे वळण देतात व चांगले संस्कार करतात. ते आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. आपल्या आईनंतर शिक्षक हे आपल्या जीवनाचे गुरु असतात. तसेच शिक्षक हे आपल्या भावी पिढीचे शिल्पकार आहेत. म्हणूनच त्याने दिले ज्ञानाचे भंडार, केले भविष्यासाठी तयार. आभार आभारी आहोत आम्ही त्यांचे, तुम्ही घडविले आम्हास आज. धन्यवाद.
मी मॅडमांचे आभार मानतो आणि सगळे शिक्षक वगैरे, शिक्षक, विद्यार्थी वगैरे ते जे सगळे इथं जमले यांचे पण मी आभार मानतो.
हे बाळ इथे इथून एक फोटो काढ.